चला आज आपण बनवूया एकदम खुसखुशीत असे नानकेट बिस्किट. तर मी झटपट अशी तुम्हाला रेसिपी दाखवली बघा. तर मुलांना तुम्ही हे झटपट घरात बनवून देऊ शकता आणि एकदम खुसखुशीत असे झालेत बघा. हे बघा, हातानेच तुटतात असे, एवढे खुसखुशीत आणि सॉफ्ट असे आपले नानकेट बिस्किट तयार झाले. तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला झटपट आपण अशी रेसिपी बनवू. तर नानकेट बिस्किट बनवण्यासाठी एक वाटी आपण तूप घेतले इथे. तर तूप हे घट्ट आहे ना, त्यामुळे एक वाटी घ्यायचं आहे. मेजरमेंट पातळ झालं तर बिघडू शकतं. तर तुम्हाला जर तूप पातळ असेल तर फ्रीजमध्ये मांडा, चार पाच मिनटासाठी घट्ट होतं. त्यानंतर एक वाटीच आपल्याला पिठी साखर घ्यायची. ती साखर मी चाळून ठेवलेली आहे आणि तूप आणि साखर हे दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करायचं, कारण त्यानंतर मी ना याला ब्लेंडरनी फिरवणार आहे. तर हाताने फेटत बसलं तर याला सात सहा ते सात मिनटं फिरवायला लागतं, त्यामुळे ब्लेंडरनी फिरवूया आपण. तर मी ते वाटीत उडत होतं म्हणून मोठ्या भांड्यात घेतले आणि बघ ब्लेंडरने असं मिक्स करून घेतलं आहे. दोन तीन मिनटामध्येच एकदम आपलं साखर आणि हे तूप हलकं झालं बघा, एकदम व्यवस्थित असं हलकं झालं. तर चला आता आपण याचे ब्लेड काढून घेऊया पटकन. आणि तुम्हाला हाताने करायला लागेल तर वेळ लागेल म्हणून मी याने केले. त्यानंतर इकडे आपण चाळणी घेतली, तर चाळणीत आपण दोन वाटी मैदा टाकूया. मैदा व्यवस्थित चाळून घेऊ, म्हणजे हलका झाला ना तर आपले नानकेट बिस्किट खुसखुशीत होत खुसखुशीत व्हायला मदत होते. त्यामुळं आपण ना चाळून घेऊया. आणि याच्यात काय कचरा माती असेल ते पण निघून जाते बघा. हे बघा एकदम व्यवस्थित असं. आता हात हलक्या हाताने याला आपण मळून घेऊया, एकदम जोर लावायचा नाही, हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे असं. आणि याच्यात पाण्याचा अजिबात थेंब टाकायचा नाही. जर तुम्ही पाणी टाकलं ना तर तुमचे नानकेट कडक होतील बिस्किटं. तर थोडं थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. तर दोन वाटेला एक वाटी तूप बरोबर परफेक्ट होतं, अजिबात ग पाणी याच्यात तूप टाकायला लागत नाही एक्स्ट्रा, व्यवस्थित होतं. दोन्ही हाताने चोळून याला व्यवस्थित पहिलं मळून घेऊ. पीठ बघा आपलं छानपैकी असं मळून झालं आहे हे पहा. तर याला कुठल्याही आपण पाण्याचा दुधाचा अजिबात हात लावलेला नाही आहे. तर चला आता लगेच आपण नानकेट बिस्किट बनायला घेऊ. तर छोटे छोटे नानकेट बनवायचे तर कारण लवकर भाजतात ना मग व्यवस्थित, त्यामुळे आपण छोटे छोटे असे गोळा घेऊन बारीक बारीक असे नानकेट बनवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने छान. याला मी काय कुठलंही डेकोरेशन नाही करणार, आधी सा साधे सिंपल बनवते. तुम्ही हवं तर याला पिस्तावरून लावू शकता डेकोरेशनसाठी, या तर काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे. मी एकदम साधे सिंपल बनवून दाखवले तुम्हाला. अशा पद्धतीने आपण झटपट असे पूर्ण नानकेट बिस्किट बनवून घेऊया. हे बघा बिस्किट आपले बनवून झालेत पूर्णपणे. तर तिकडे आपण ना हे बघा व्यवस्थित असे बनलेत. आणि दुसरं एक अजून एक बॅच बनवल्याचा. तर आपण इकडे टोप फ्री ठेवण्यासाठी ठेवले, खाली एक स्टँड बांधले. तर याच्यात आपण हे ताट ठेवून देऊया. ताटाला तुपा तूप तेल अजिबात लावायची गरज नाही, कारण ते चिटकत नाही, तर ते आपण तुपातच बनवले त्यामुळे. आणि झाकण ठेवून वीस मिनिटासाठी याला अजिबात नाही खोलायचं. लो पहिलं दोन मिनटं गॅस फास्ट ठेवायचा, त्यानंतर स्लो करायचा आणि वीस मिनिटानंतर मग खोलून बघायचं आहे. वीस मिनटं झालेत बघा आणि आपले बिस्किटं बघा मस्त टम्म फुगले तर आणि एकदम छान असे तयार झालेत बघा. आता गॅस बंद करू आणि बाहेर काढून घेऊया, थोडंसं थंड करून घेऊ पूर्णपणे. हे बघा बिस्किट आपले पूर्णपणे नानकेट तयार झालेत. तर हे वरचे आहेत ना मी कढईमध्ये बनवले, आणि खालचे आपण टोपात मांडलं होतं, ते वरचे थोडेसे डार्क झालेत बघा, एकदम खुसखुशीत असे दोन्ही पण एकदम परफेक्ट झालेत. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. हे पहा बघा आतपर्यंत एकदम जाळी पडली आणि मस्त अशी जाळ्या बघ किती मस्त आली आणि खुसखुशीत किती झालेत ते बघा. हे बघा हात लावताच तुटते, तेवढे खुसखुशीत झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.